मतदारसंघासाठी anilparab यांच्या विरोधात जे उमेदवार भाजपनं दिलेले आहेत किरण शेलार, त्यांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
तर दोन राऊंडमध्ये ही निवडणूक चालते. पहिला राऊंड हा नोंदणीचा होता आणि एक विक्रमी आकडा नोंदणीचा भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष आणि माझ्या मित्रपरिवाराने सुद्धा केला. सगळ्यात मोठं आव्हान हे ऑड डेला आज या सगळ्या मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं आणि बॅलेट पेपरवरच आहे. मला विश्वास आहे ज्यांनी आपल्याकडे नोंदणी केली, भारतीय जनता पार्टीसाठी नोंदणी केली, कार्यकर्त्यांनी खूप कष्ट केले, भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी खूप कष्ट केले आणि एक मोठा आकडा आपण अचीव करू शकलो. मला असं वाटतं की हे या सगळ्या प्रयत्नांना यश येईल, परमेश्वर आपल्याला यश देईल.
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. चेतन, मुंबई पदवीधरसाठीची जी anilparab विरुद्ध किरण शेलार ही लढत आहे ती खरी चुरशीची म्हणावी लागेल. सगळ्यांचं लक्ष त्याकडे लागलंय. कसा नेमका उत्साह मतदारांमध्ये पाहायला मिळतोय?
आपण पाहू शकतो, आपण वर्ली पब्लिक स्कूल या मतदार केंद्राच्या बाहेर आहे आणि त्याच ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं हा बूथ लावण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sachin ahir असतील, kishori pednekar असतील, हे देखील या बूथवर बसलेले आहे. प्रत्येक पदवीधर आणि शिक्षक मतदारांना मार्गदर्शन या बूथवर करण्यात येतं. आज सकाळी 7 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात पदवीधर शिक्षक मतदारांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून anilparab आणि हे पदवीधर उमेदवार आहेत, तर अभ्यंकर जगन्नाथ मोतीराम हे शिक्षक उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार ठाकरेंच्या शिवसेनेने पहिल्यांदाच ह्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात दिले आहेत. तर समोरून भाजपचे किरण शेलार हे देखील उमेदवार आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात मुंबईतील पदवीधर असतील किंवा शिक्षक मतदार हे उत्साहाने मतदान करताना पाहायला भेटतात. आपल्यासोबत sachin ahir आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे, कशा प्रकारचा उत्साह आहे? पदवीधर असेल, शिक्षक असेल, सर्वजण मतदान करायला आलेले पाहायला भेटत आहे.
ते उत्साह खूप चांगला आहे आणि घाईघाई पण आहे. प्रत्येकांना वाटते की लवकर करा, कारण आम्हाला कामाला जायचं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून शासनाला आणि विशेषतः निवडणूक आयोगाला हे सांगायचं की तुम्ही फक्त 2 तासाची मुभा ही आपण खाजगी यांना देतो, ती खूप कमी आहे. कारण लोकांना इकडनं समजा कल्याणला जायचं आहे, डोंबिवलीला जायचं आहे किंवा तिकडनं यायचं आहे, तर ते येणं कठीण होऊन जातो. आणि एकच सेंटर असल्यामुळे इकडे यायला आणि जायला त्यांना अर्धा तास लागतो, तिकडनं मतदान करून ते जातात. तर मला वाटतं ती तारंबळ होते. पण तरी उत्साह खूप चांगला आहे, मोठ्या प्रमाणावरती लोक येत आहेत, लोक कौल देत आहेत आणि लोक सांगतात की आम्हाला मतदान करायचं आहे. आणि तुम्ही दुसरी बाजू पण बघितलं, जे आरोप अनिल परबजींनी केले होते की 12,000 नाव गळती झाली, म्हणजे एवढ्या लोकांना आपण वंचित ठेवण्याचं काम आपण करतोय. 1000-2000 नावं समावेश केली असं ते म्हणतायत, पण एवढ्या मोठ्या संख्येने वंचित ठेवणं पण मला वाटते मतदार आणि विशेषतः सुशिक्षित मतदारांना मला वाटते योग्य नाहीये. उत्साह चांगला आहे आणि मला खात्री आहे की अभ्यंकरजी असतील आणि अनिल परबजी असतील निश्चितपणे निवडून येतील. आणि अनिल परबजींचा मोठा दांडगा अनुभव आहे, कारण त्यांनी अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत दुसऱ्यांसाठी. स्वतः देखील जर यावेळी निवडणुकीला उतरताना पण देखील मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय की बाबा आमचे नेते आहेत, ते नेते सर्वजण एकत्रित उतरले आहेत मैदानामध्ये, म्हणून मग त्यांच्यासाठी आपण पूर्ण ताकदीने उतरलं पाहिजे. ही लोकांमध्ये एक भूमिका असल्यामुळे मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो.
आपण बोललात 12,000 मतदार गहाळ होते. आता या गहाळ मतदारांचं किंवा लास्ट टर्मला ज्यांनी मतदान केलं आहे त्यांची नावं आता भेटत नाही आहेत यादीमध्ये, अशा मतदारांचा फटका बसू शकतो का?
बसतोय फटका, ते काय आम्हालाच नाही सर्वांनाच आहेत, पण आम्हाला जास्त यासाठी कारण ती नोंदणी आम्ही केली आणि नोंदणी केल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळी फॉर्म भरल्यानंतर जी रिसीट दिली जाते ती काय एका दिवसात देत नाही, 4 दिवसानंतर ती रिसीट दिली जाते आणि रिसीट दिल्यानंतर पण आमचा मतदारामध्ये नाव का नाही हे लोकांमध्ये एक भूमिका होते ना. आणि मग ते लोक येऊन विचारतात का एवढी नोंदणी आम्ही केली मग का नाही आम्हाला मतदारापासून वंचित तुम्ही ठेवता. तर ह्या गोष्टी पण आम्हाला जाब विचारावं लागतात. मग राजकीय पक्ष म्हणून तर ही काळजी आम्हाला घ्यायलाच पाहिजे, ती घेणारच, पण निवडणूक आयोगाने पण दखल घेतली पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की या निवडणुकीमध्ये जे प्रकार झालेले आहेत, विशेषतः नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये जो चाललेला एका प्रकारे भ्रष्टाचार म्हणा, एका प्रकारे जे आमिष दाखवले जात आहेत, जे पैसे वाटप आहे, तोच प्रकार मुंबईमध्ये होतोय. आणि जर अशा शिक्षक मतदारसंघामध्ये जर असे उमेदवार करायला लागले म्हणजे नेमकं तुम्ही कोणाला निवडून पाठवणार आहात, कोण तुमचे प्रतिनिधी म्हणून जाणार आहेत. पण मला खात्री आहे की हाच तो मतदार आहे ज्यांनी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला साथ दिली लोकशाही टिकवण्यासाठी आणि या सर्व गोष्टीला आमिषाला बळी न पडता निर्भय रीतीने तो उभा राहिला. तशीच भूमिका या पदवीधर मतदारसंघामध्ये पण आणि शिक्षक मतदारसंघामध्ये मुंबईतला मतदार घेतल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित
नक्कीच रिद्धी,
जी
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आमदार sachin ahir होते, त्यांनी देखील सांगितलंय पदवीधर असेल किंवा शिक्षक मतदार असेल याला राजकीय रंग लागलेले पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी या सगळ्या निवडणुकी आहेत, या निवडणुकींना जबाबदारीने हाताळणं हे देखील गरजेचं आहे.
निश्चित चेतन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. दिवसभरातले अपडेट्स तुमच्याकडून निश्चित घेऊ.